7वे राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलन बरबडा येथे दिनांक 20 जानेवारी रोजी आयोजित होत आहे. त्यासंबंधित निवेदन. नायगाव तालुक्यातील बरबडा येथील जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बरबडा यांच्या वतीने 7वे राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलन आयोजित केले आहे. या साहित्य संमेलनात जुन्या नव्या साहित्यिकांना निमंत्रित करून त्यांच्या आविष्कार व अभिव्यक्तीचा सोहळा संपन्न होत आहे. तरी आपण या संमेलनात उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा अशी आग्रहाची विनंती संस्थेकडून सर्व जनतेस आहे. नियोजित कार्यक्रमाचे विनीत दिलीपराव धर्माधिकारी स्वागताध्यक्ष, प्राध्यापक सुदर्शन धर्माधिकारी मुख्याध्यापक, सदाशिवराव धर्माधिकारी कार्याध्यक्ष, बडुरे गणेश प्रभुप्पा उपमुख्याध्यापक. 7वे राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलन 2025 पथदिंडी वेळ सकाळी 7 ते 9. पंचदिंडी उद्घाटक माननीय VT Surewad. उद्घाटक सोहळा सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 वेळ सकाळी 10 ते 12. उद्घाटक स्वातंत्र्य सेनानी गोविंदरामजी धर्माधिकारी, साहित्यनगरी व कलावतीबाई धर्माधिकारी विचारपीठ, माना बाबासाहेब पाटील, माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर लोहा कंधार, संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मधुताई सामंत, माननीय आमदार विक्रम काळे विनीत, माननीय दिलीपराव धर्माधिकारी, माननीय सदाशिवराव धर्माधिकारी, माननीय सुरेश मामा सावंत, माननीय नारायण शिंदे, माननीय इरण्णा कंडापल्ले, माननीय जगदीराम धर्माधिकारी, प्रास्ताविक प्राध्यापक सुदर्शन धर्माधिकारी, माननीय रामभाऊ शेवडीकर, माननीय VT Surewad, सौ छायाताई धर्माधिकारी, सौ ज्योतिताई धर्माधिकारी, माननीय आमदार राजेश पवार, आमदार नायगाव मतदारसंघ, माननीय जगदीश कदम, माननीय माधवराव कोलगाने, माननीय शिवाजीराव धर्माधिकारी, सौ विजयालक्ष्मी धर्माधिकारी, जवाहरलाल नेहरू विद्यालय बरबडा. सूत्रप्रधान माननीय राजेंद्र गहाळ, माजी संमेलनाध्यक्ष. सूत्रसंचालन सौ राजेश्वरी रमेशराव कदम. आभार पंढरीनाथ मुदखेडे. स्थान हिंदू सेनानी गोविंदरावजी धर्माधिकारी बरबडेकर साहित्यनगरी बरबडा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.